मंडळी, गावावरून येताना हरभऱ्याची कोवळी कोवळी ओली भाजी आणलेली होती, ती घरामध्ये सुकवली आणि अशा प्रकारे ही भाजी वाळवून घेतलेली आहे. त्यानंतर या भाजीचा छान असा गरगट्टा बनवला. त्यासाठी एका खलबत्त्यामध्ये जिरे, हिरवी मिरची, लसूण जाडसर असं कुटून घेतलं. त्याच खलबत्त्यामध्ये 2 ते 3 चमचे कच्चे शेंगदाणे जाडसर कुटून घेतले. वाळलेली harbharyachi bhaji चुरून घेतली आणि त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घातलं. बेसन पिठामुळे भाजीला चव छान येते, त्याचबरोबर बाइंडिंग पण छान येतं. बेसन पिठाऐवजी ज्वारीच्या पिठाचा वापर केला तरी देखील चालू शकतं. कढईमध्ये फोडणी करता तेल घातलं, त्यामध्ये बनवून घेतलेलं वाटण, त्याचबरोबर जाडसर कुटून घेतलेले शेंगदाणे आणि पाव चमचा हळद पावडर घालून 1.5 ग्लास इतकं पाणी घातलं. चवीकरता मीठ घातलेलं आहे. 2 ते 3 चमचे इतकी भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ घातली. हरभरा डाळीऐवजी तुम्ही दुसरी कुठलीही डाळ यामध्ये घालू शकता. त्यानंतर बेसन पीठ मिक्स करून ठेवलेली वाळलेली harbharyachi bhaji घातली. झाकण ठेवून हा गरगट्टा थोड्या वेळासाठी शिजवून घेतला. भन्नाट चवीचा हरभऱ्याच्या भाजीचा गरगट्टा ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.